सिद्धार्थनगर कुकडेल इथं महिला मंडळातर्फे माता रमाबाई जयंती उत्साहात साजरी. त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसावी जयंती सिद्धार्थनगर कुकडेल इथं महिला मंडळातर्फे उत्साहात साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धांगिनी माता रमाबाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर कुकडेलमधील महिला मंडळाच्या वतीनं माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम माता रमाबाई आंबेडकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. महात्मा भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास वंदन करण्यात आले. उपस्थित महिला व बालिका मुलांनी बुद्धवंदना व भीमवंदना म्हटली. शालेय विद्यार्थिनींनी माता रमाबाई यांच्या जीवनचरित्रावर आधारित माहिती दिली. यावेळी आशाबाई कुवर, सिंधुबाई कुवर, रंजना कुवर, मीना कुवर, कविता कुवर, नंदाबाई कुवर, रत्ना कुवर, कुसुम कुवर, ज्योती अहिरे, लक्ष्मी अहिरे, वंदना बैसाने, आरती सामुद्रे, रोहिणी जगदेव, भारती जगदेव, सुनंदा मोघे, अरुणा मोघे, सुरेखा अहिरे, प्रज्ञा सामुद्रे, बेबीताई अहिरे, रेणुबाई कुवर आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सिद्धार्थनगर महिला मंडळासह युवा मंचच्या सदस्यांनी सहकार्य केले.